नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत पंढरपूर माघी वारीनिमित्त भरलेल्या खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत जातीवंत खिलार गाई कालवड याबद्दलची माहिती. मित्रांनो, पंढरपूर माघी वारीनिमित्त खिलार जनावरांचा खूप मोठा बाजार भरलेला असतो आणि या बाजारामध्ये विशेष करून खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई हे खरेदी आणि विक्री करण्यास उपलब्ध आहेत. तर आता जाणून घेऊयात खिलार गाईबद्दल अधिक माहिती. नमस्कार. पलीकडे येऊ. कालवड घेऊन कालवड आपल्या ना.
हां.
बस बस बस. काय म्हणताय कालवडीची किंमत?
कालवडीचे ते 41,000 रुपये.
41,000 रुपये.
हां.
किती वयाचा कालवड आहे?
एक वर्ष.
एक वर्ष वयाचा आहे.
हां.
बरं. या कालवडीचं काय सांगताय?
ह्याचं 30,000 रुपये.
किती महिन्याचं कालवड आहे?
हे आहे की 6 महिन्याचं.
6 महिने.
हां.
बरं. या गाईचं काय सांगताय?
गायचं 50,000 रुपये सांग.
50,000 रुपये.
हां.
किती वेळ त्याची गाय आहे?
तिसरी येत आहे.
आता गाभण आहे सध्या?
नाही ना, एक महिना झाला.
एक महिना झाला भरलेले आहे.
हां, भरलेले आहे. हां.
बरं, याला कोणत्या ओळखून भरलेलं आहे आता?
ते ह्याच्या अरे काय त्याचं नाव काय ते? पांढरेवाडी तिथं आहे, त्याचं नाव जे ना माहिती आहे.
बरं, दुधाला कशी आहे गाय?
बरं जाऊ द्या असं. दुधाला काय वासरू पिऊन लिटरभर दूध देते.
1 लिटर निघतंय.
हां.
बरं, या गायचं काय सांगताय?
ह्याचं 45,000 रुपये.
बरं, हिचं वेत किती आहे?
ह्याचं चौथी आता आहे.
बरं, दुधाला?
दुधाला अशीच 1 लिटरभर देते वासरू.
बरं, आता गाभण आहे का?
हां, 4 महिने गाभण आहे.
बरं, हिला कोणता ओळख क्रॉस केलेला आहे?
हिला ह्याचा हाकेच आहे, हाके.
ह्याचं आपलं कोर्टीचे सोनके झाके यांचं ओळख करून भरलेले आहे.
सोनके सोनके. हां हां, भरलेले. हां.
बरं, या गाईचं काय सांगताय?
हे गाय दिली 41,000.
विकलेली आहे.
हां.
बरं, हिचं वेत किती आहे?
हे आहे सहावं येत.
सहावं वेत.
हां, आता याय झाले.
बरं, वेळ आता किती दिवस बाकी आहे तिला?
10-15 दिवस आहेत.
बरं, हिला कोणता ओळख क्रॉस केलेला आहे?
हिला बी तीच भरलेला आहे सोनकेचा.
सोनक्याचा हाके यांचा ओळख क्रॉस केलेला आहे.
हां हां.
बरं, दुधाला कशी आहे काय?
दुधाला लिटर 2 लिटर देते असं काढून वासरू पिऊन.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उत्तम दशरथ नागटिळक, राहणार कवटाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. 9975891159.
बरं, तुम्हाला हा खिल्लार जनावरांचा नाद आहे, एक नाद म्हणून तुम्ही यांचं पालन करताय.
हा, नाद आहे कडे बस. पालन करते. घरी बी आहे ती अजून.
बरं, घरी काय काय आहे तुमच्याकडे आता?
घरी खिलार गाय आहे, जर्सी आहे ते अजून एक एक आहे म्हणून, पण ही आणली जास्त झाली म्हणून. हा.
काय म्हणतात का कालवडीची किंमत?
हा,
किंमत काय म्हणता कालवडीची?
एकाचे 25,000 रुपये, एकाचे 15,000 रुपये.
कालवड बार काय?
त्याचे 15,000 रुपये.
15,000 रुपये. किती महिन्याची कालवड आहे?
हा, हे 11 महिन्याचं कालवड आहे.
बर, आणि ही गाय आहे ती?
हा, ही गाय आहे ती 2.5 वर्षाची आहे.
बरं
हा, 5 महिन्याची गाभण आहे.
बरं, किती वेळ त्याचे?
पहिलंच आहे.
पहिल्यावर वेळ आहे.
हा, अजून तिथं 4 महिने बाकी आहेत.
दिवस किती बाकी आहेत अजून? 4 महिने बाकी आहेत.
हा,
बरं, हिला वळू कोणता क्रॉस केला आहे आता?
हिला वळू याचा आचकदानीचा.
असं त्यांनी.
हा,
बरं, आता हिला दूध किती निघाला अंदाजे काय?
साधारणपणे पहिल्या तर 1-2 लिटर देणार वासरू पिऊन.
बरं बरं, दोन तुम्ही आणलेत का?
हा हा हा, ही दोन माझ्याकडे, ती ही बाबा ह्याची आहे, आमच्या मित्राची आहे.
दोन आणलेत एवढेच? ती समोर बरोबर आहे.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शिवाजी ज्ञानेश्वर पांढरे आणि मोबाईल नंबर आहे 954527764878. गाव वाकरी,
तालुका, जिल्हा?
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
वाकरी म्हणला का?
हा, वाकरी.
आता गायची किंमत?
गाईची किंमत आम्ही म्हणले 20,000.
20,000 रुपये.
हां, देशी गाय.
आता गाभण आहे का गाई?
हां, 2 महिने झाले.
किती वेताचे?
नाही, पहिलं पहिला आहे, पहिला आहे, 2 महिने.
पहिल्या रोज आहे, 2 महिन्याची गाभण आहे. बर, अजून आपल्याला काय काय आहे घरी?
हां हां, गाय आहे घरी एक घरी आहे.
का एवढी एकच गाय आहे? दुसरं अजून काही आहे? चालतं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग सिद्धराम शिंदे आणि 9657169140.
मोबाईल. गाव?
गाव वाकरी.
वाकरी.
हां, गावातलंच आहे मी.
बरं,
काय म्हणता गायची किंमत?
1 लाख रुपये सांगितले की.
1 लाख रुपये. बरं, वेत किती वय गाईचं?
तिसरं
आता दिवस किती बाकी आहे तिला?
नाही येलेले एक हे खाली वासरू आहे पलीकडे, 3 महिन्याचं वासरू आहे.
वेलेले. खाली बसवर आहे. बर बरं, हिला ओळख कोणता क्रॉस केला तुम्ही?
मऊचा
मऊचा कोणाचा?
मऊचा पोरगा घेऊन गेलता गोडवला नाही एवढं काय मला माहीत नाही. मऊचा बैल लावला,
बरं, आता काय कोण झालेलं आहे का?
कालवड आहे.
कालवड आहे.
हां,
मग कालवडचा धरून गायची किंमत आहे का?
कालवड धरून गायची किंमत सांग.
बर, कालवड काय किती महिन्याचं आहे?
कालवड 3 महिने.
बर, कालवड आणि गाई दोन्ही मिळून 1 लाख रुपये.
हां, 1 लाख रुपये.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बारीकराव दत्तू पांढरे. मोबाईल नंबर 7643 3 वेळा 09 09.
3 वेळा 0 3 वेळा 9
3 वेळा 09 09.
0 9 0 9.
हां, 3 वेळा 7643 09 09.
मित्रांनो, जातीवंत खिलार गाय आहे. तिसरे वेत आहे ना? तिसरे वेताची गाय आहे मित्रांनो. हिला दूध किती निघतंय गाय?
गाईला आम्ही 2 साड काढतो, 2 लिटर दूध आहे.
बरं, मग वासरू पण 2 लिटर राहते म्हणायचं.
हा, वासरू पिऊन 2 लिटर, वासराला 2 सड 5 2 2 साडात आम्ही 2 लिटर दूध काढतो की.
मित्रांनो, जर तुम्हाला ही गाय पाहिजे असेल तर सांगितलेला जो नंबर आहे व्हिडिओमध्ये त्या नंबरला कॉल करा. या गाईचं हे कालवड आहे, एकदम देखणं असं कालवड आहे मित्रांनो.
जवळ गाय
कालवड आणि गाय दोन्ही मिळून 1 लाख रुपये, समक्षानंतर कमी होऊन जाईल.
किंमत. हां, काहीतरी कमी जास्त होईल.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत 60,000 सांगतो.
60,000 रुपये. खाली काय आहे?
खोंड आहे.
बरं, खोंड आणि गाय दोन्ही म्हणून 60,000 रुपये.
60,000 रुपये.
बरं, तर ही किती वेळ त्याची गाय आहे?
दुसऱ्या.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला देते लिटरभर दूध खोंड पिऊन.
म्हणजे खोंड पिऊन 1 लिटर राहते शिल्लक.
1 लिटर हो.
बरं, हिला वळू कोणता क्रॉस केला होता?
क्रॉस केला होता त्या ह्याचा अवताड्याच्या इकडचा.
कुठलं गाव?
बेंबळ.
बेंबळेमधील आवताडे यांचा वळू क्रॉस केला होता.
हां हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनंतराव पांडुरंग भिशे, 9657421555.
गाव?
बेंबळ, तालुका माढा, सोलापूर.
तालुका पंढरपूर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. जवळ पकडा जरा. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत 40,000 सांगतोय.
40,000 रुपये. वेळ किती वय गायचं?
वेत नाही अजून, पहिला गाप गेला नाही.
पहिल्यावर आहे, अजून गाभण नाही.
नाही गाभण.
दाताला कसे आहे?
दाताला दुसरे आहे.
दुसरी आहे. कालवड आहे, खोंड आहे?
कालवड आहे.
कालवडच काय सांगताय?
कालवडाचं 20,000 सांगतोय.
20,000. किती महिन्याचं कालवड आहे?
एक 12 महिन्याचा आहे.
12 महिन्याचं आहे. आदत वासरू आहे.
आदत वासरा आहे.
या गायच काय सांगताय?
हिचं 50 सांगतोय. सातवा संपला, आठव्यात पडले.
किती वेळ त्याचे?
तिसऱ्या येताना.
बरं, किती म्हणता शेवट किंमत?
शेवट 40 आलं तर द्यायचं.
40 आलं तर द्यायचं. बरं, हिचं तिसरं वेत आहे आता.
तिसऱ्यांदा गाभ आहे.
तिसऱ्यांदा गाभण आहे.
दोन झाले.
हिला ओळख कोणता क्रॉस केला आहे?
वळू वरवटचा केला आहे.
वरवंडचा. काय त्यांचं नाव?
गाडगे.
गाडगे यांचा ओळख क्रॉस केला आहे. समोर किती? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धुळेश्वर निवृत्ती नरोटे, भुईंजे, 8806495403.
मोबाईल. बुंजे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
भुईंजे, माढा, जिल्हा सोलापूर.
मित्रांनो, यांच्या ह्या दोन गायी आणि एक कालवड आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधील नंबरला कॉल करा आणि या दोन गाय आणि कालवड खरेदी करा. काय म्हणता गायची किंमत?
गायची 25,000.
25,000 रुपये.
हां, चार येताची.
किती वेळ त्याची गाय आहे? चौथ्या वेळ त्याच्या. गाभण आहे का?
हां, एक महिन्याची आहे.
एक महिन्याला.
हां,
ह्याला ओळख कोणता क्रॉस केलेला आहे?
खिलारच.
कोणाचा पण कुठल्या गावचा काय?
रेड्डेचं.
रेड्ड्याचा ओळख क्रॉस केलेला आहे. काय त्यांचं नाव वगैरे?
नाव काय माहीत नाही त्यांचं.
बरं, दुधाला कशी आहे गाय?
दूध आहे बरे, चांगले.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उत्तम पाटील.
मोबाईल.
75885670.
गाव?
मरोडे.
मरोडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां.
मित्रांनो, ही चौथ्या वेताची गाय आहे. आता सध्या गाभण आहे.
काय म्हणता गायची किंमत?
गाईची किंमत सांगितली आहे 40,000.
40,000 रुपये.
हां, येत दुसरं येत आहे.
गायची वेत किती आहे? बरं, आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे, एक 4-8 दिवसावर आली आहे.
बरं, 8 दिवस बाकी आहेत अजून.
हां हां,
दुधाला कशी आहे?
दुधाला आहे लिटरभर देते, वासरू पिऊन लिटरभर निघते.
वासरू पिऊन 1 लिटर निघतंय. बरं, याला आता वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
वळू आमच्या गावातला गेला आहे, हे घाटे म्हणून आहे ते त्यांचा गेला आहे.
कोणाचा? कोणतं गाव आपलं?
तेलगाव, सीना तेलगाव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं विशाल लामतुरे. मोबाईल नंबर 7774963920.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये समक्षाला कमी होईल.
हा, कमी होतं की, कमी होणार की.
म्हणता गायची किंमत?
किंमत सरकुलीचं 40.
किंमत किंमत.
40,000 रुपये. वेत किती वेळ गायचं? किती वेताचे आहे? दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
अजून एक महिना 9 दिवस आहे.
1 महिना 9 दिवस बाकी आहेत. बरं, दुधाला कसे आहे काय?
आम्ही धार काढत नाही म्हणजे का आम्ही म्हशी असल्यामुळे गायांची धार काढत.
मग वासरांना दूध सोडून देता. आता याला जो वळू क्रॉस केला, कोणाचा वळू केला आहे क्रॉस?
आपल्या गावातलाच आहे.
कुठलं गाव आपलं?
सरकोली,
सरकोली गाव.
भारत नानाचं गाव.
काय म्हणता किंमत?
50,000.
50,000. वेत किती आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. ताताळ कसे आहे?
दाताला दुसरे.
आता गाभण आहे का?
गाभ.
किती महिन्याची गाभण आहे?
3 महिने.
बरं, हिला आता कोणता वळू बैल क्रॉस केला आहे?
ह्याला गाजरा खिलार, खिलार कोसा खिलार.
कोसा केदार. कोणाचा आहे?
त्याचा जुनोनी.
जुननीचा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश गोरख यादव, तावशी.
मोबाईल.
9657370845.
एकच आणले का तुम्ही? काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
60,000.
60,000 रुपये.
हां, पहिला आहे.
वेत किती आहे गायचं? पहिल्यावर आहे.
हां हां, गाभण आहे.
आता गाभण आहे का? किती दिवसाचं गाभण आहे?
आत्ता 20 दिवस राहिले तिचं.
बरं, मग 20 दिवसांनी वेळ हे झालेलं आहे.
हां हां.
हिला वळू जो क्रॉस केला, कोणाचा क्रॉस केला आहे काय?
गावातलंच आमचं खपाले.
काय नाव त्यांचं?
खपाले.
खपाले.
हां, रोपळं.
गाव रोपळे. खपाल्यांचं वळू बैल क्रॉस केलेला आहे. चला चला. तर कालवडच काय सांगताय? कोसा खिल्लार कालवड आहे. किती म्हणताय?
50,000 रुपये.
50,000. किती महिन्याचं कालवड आहे?
हे 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचं वासरू आहे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99 अजिनाथ वसुदेव कदम, 9921591263,
रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हो.
मित्रांनो, हे 9 महिन्याचं कोसा खिल्लार कालवड आहे. एकदम देखणं असं कालवड आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करा.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
60,000.
वेत किती वय गायचं?
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे दुधाला.
किती लिटर निघते दूध?
2-3 लिटर देते.
बरं, आता ह्याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
हो. वळू तिकडं ते हुन्नूर तालुक्यात लावून आणली.
बरं, दुसऱ्या गावात जाऊन तुम्ही क्रॉस करून आणले.
हा.
बरं, या कालवडीच काय सांगताय?
कालवडाचं 30,000.
बरं, किती महिन्याचं कालवड आहे काय?
आहे 1.5 वर्षाचं आहे.
बरं, अजून आता आदंत आहे.
हा देत आहे. हो.
बरं, शेवट काय होईल त्याची? शेवट किती होईल, कमी होईल त्याच्यामध्ये?
नाही, 30,000च्या खाली देत नाही. 20ला मागितले गावात, दिलं नाही.
बरं, बरं बरं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव हनुमंत सोनबा पाटोळे, गाव रोपळे. 9699372089.
काय म्हणता कालवडीची किंमत?
कालवडीचे 20,000 रुपये सांगितले.
बरं, किती महिन्याचं कालवड आहे?
कालवड म्हणजे 13 महिन्याचं आहे.
बरं, अजून आदंत आहे.
हां, अजून
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव कुल्ला नावाच्या पोराचं नाव काय आहे?
नाव किशोर करंडे, मोबाईल नंबर 9921430773, आहेरगाव.
गाव? तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत? 75,000. 8 महिने झालेत, 8वा चालू आहे. बरं, किती वेळ त्याचे आहे? पहिल्यावरच आहे. हिला वळू कोणता क्रॉस केला आहे? कोणता बैल कोणता क्रॉस केला आहे? कोणाचा सोनक्याचा? बरं, हाके यांचा वळू बैल क्रॉस केला आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. दाताला कसे आहे? चौशे झालेले आहे दाताला, 4 दात झालेले आहे. गाव कोणता? वाखरी. गाव वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
या नंबर 97.
एक मिनिट सांगा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महेश गायकवाड, 9735942727.
हां, काय म्हणते गायची किंमत?
किंमत किंमत सांगतोय 35,000.
35,000 रुपये.
हां हां, इथं दुशिंदा गाव आहे.
वेत किती वय गायचं? वेत दुसऱ्यांदा गाभण आहे. किती झाले आता?
हां हां,
दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून 2 महिने टाईम आहे.
बरं, दूध किती निघते काय?
दूध आम्ही काव काढत नाही, खोंड हे असल्यामुळे.
बरं, खोंडाला पाचतं सगळं.
हां,
बरं, या गायच काय सांगताय?
तिचं तीस सांगतोय, 30,000.
किती? 30,000 रुपये.
हां,
ही किती वेताचे?
ही कारवड आहे पहिला रो
बरं, पहिल्यावर आहे, अजून गाभण नाही.
गाव आहे आता यायचं.
बरं, वेल झालेली आहे.
हां,
गाव कोणतं आपलं?
ढेकळेची वाडी.
ढेकळेवाडी.
हां, मच्छिंद्र रामचंद्र दशरथ.
तुमचं नाव सांगा.
काय म्हणता किंमत कालवडाची?
40,000.
40,000 रुपये. किती महिन्याचं कालवड आहे?
एक 1.5-2 वर्ष असत, 2 वर्ष.
1.5-1.75 वर्षाचं कालवड आहे. काजळी खिलारमध्ये आहे का?
हां, ठीक आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश शिवाजी साळुंके, राहणार खेडवाळून, तालुका पंढरपूर.
हां, मोबाईल
77769 11357.
काय म्हणतो खिलार गायची किंमत?
खिल्लार गाईची किंमत आता सध्याला दोन्ही मिळून 70 रुपयाला आहे.
70,000 रुपये.
70,000.
गाय आणि खोंड.
खोंड मिळून.
खोंड किती महिन्याचा आहे?
खोंड आहे 3 महिन्याचा.
3 महिन्याचा खोंड आहे. गाय किती वेळ त्याची आहे?
पहिल्यावरच आहे.
बरं, मग पहिल्यांदा खोंड झालेला आहे.
हा.
आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे आता?
2.
2 महिन्याची गाभण आहे.
हा.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव राहुल दौलत कोळी, मोबाईल नंबर 8262876939.
गाव?
वाखरी.
वाखरी. काय म्हणता खिलार गायची किंमत?
खिल्लार गाय हा हा हिजी काय 40,000.
किंमत काय? बरं, किती वेताची आहे?
हा, दुसरं
दुसऱ्या वेताची आहे. तुझं गाभण आहे.
गाभण आहे. 8 हा, आता 9वा लागतो 1 तारखेला, 8 महिन्याचे.
किती दिवसाची गाभण आहे? बरं, मग अजून एक महिना अवकाश आहे म्हणायचं.
हा महिना हा.
बरं, दाताला कसे आहे?
दुसरे आहे.
आता ह्याला वळू कोणता क्रॉस केला आहे?
ह्याचा घंट्याचा
बरं, नितीन घंटे यांचा वळबल क्रॉस केला आहे.
वळू हा खरंच केला आहे.
बरं, आणि दुधाला कशी आहे काय?
दुधाला 4 लिटर चालते, 2 लिटर वासराला सोडून पहिल्याच येताला 2-2 काढले.
बरं, म्हणजे जातीवंत खिलार गाय आहे.
खा जातो आणि खिलार आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही घेऊ आता, नाव सांग.
नाव आणि गाव सांगा तुमचं.
तात्या बापू भोईटे, गाव कवटाळी.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, चालू.
मित्रांनो, जातीवंत खिलार गाय आहे. काय सांगतो कालवडीची किंमत?
कालोडी किंमत 40,000 सांगतो.
बरं, आता गाभण आहे का?
6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची गाभण आहे, पहिल्या वेताची आहे.
पहिल्या व्यताची.
दाताला कशी आहे? दात लावलं ना, आदतमधली आहे अजून.
नाही लावला अजून, आदतमधली आहे.
बरं, याला तर वळू कोणता क्रॉस केला आहे? बैल कोणाचा क्रॉस केला आहे?
ओके. रामा सरपंचाचा, सुगाव खेडबसे,
बरं, काय ते
रामचंद्र देवकर यांचा ओळख केलेला.
वळू क्रॉस केलेला आहे. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव विशाल अशोक देवकर, मोबाईल नंबर 9823243661.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
होईल की.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
किंमत 71,000 रुपये.
71,000.
हां, पहिले येतं हे.
किती वय त्याची गाय आहे? पहिलं होते. आता दिवस किती बाकी आहेत?
बाकी 6 महिने झाले, 3 महिने बाकी आहे.
बरं, तर हिला ज्यावेळेस ब्रिडिंग केलं आहे, वळबल दाखवलं तो कोणाच दाखवला आहे?
हं. हा, ते मुलांनी केले, माझ्या काय लक्षात नाही म्हणजे.
कोणत्या गावाचा वगैरे?
परत त्याला नेलं ते.
परितेला.
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजेंद्र कडप्पा चव्हाण, मोबाईल नंबर 7709665151, कासेगाव.
गाव? काशीगाव.
नीट उभं राहू दे, उभं करू का नीट? हां.
खरं आहे.